तर पाहूया या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अंकिताचे हे अचानक इविक्शन झालेले आहे, एक अनप्रेडिक्टेबल होती, कारण की तिला बाहेरून खूपच चांगला सपोर्ट मिळत होता, खूप वोटिंगही येत होती. तर मग अंकिता काय म्हणली, तर ते घरामध्ये जे आहे बाहेर सूरज खूपच छान खेळत आहे व चान्सेस आहेत की सूरज जि जितू शकतो व मी घरात असताना पण मला खूपच सपोर्ट भेटलेला आहे, पण काही कारणास्तव वर्षाताई मध्ये होते समजा, त्यामुळे त्या कमी वोटिंग आलेली आहे त्यांना, तरी पण मला बाहेर काढले, हे जाणून बुजून केल्यासारखे वाटत आहे. तर मी आता तर काय बोलत नाही, पण सीझनच्या एंडिंगपर्यंत आपल्याला सर्व काही कळून जाईल, कारण की बाहेरून जो सपोर्ट मला भेटत होता त्यानुसार मी टॉप थ्रीमध्ये तर गेले असते, हे तर पक्काच आहे. याचं काय कारण आहे ते माहिती नाही. असं झाल्यानंतर इंटरव्ह्यूने पै प्रश्न विचारला की टॉप टूमध्ये कोण असणार आहे, तर त्यानंतर अंकिता म्हणाली की सूरज आणि अभिजित जे आहेत ते चान्सेस वाटत आहेत टॉप टूमध्ये जाण्याचे, कारण बाहेर पाहून सूरजला खूपच मोठा असा सपोर्ट भेटत आहे. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, काळजी घ्या, बाय.